पुण्यातील नवले ब्रिजवर भीषण अपघात, 7 जणांचा मृत्यू, 20 जण जखमी. पुणे शहरातील नवले पुलावर झालेल्या अपघातात मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात असून व्हिडिओ पाहिल्यानंतर अपघाताची दाहकता लक्षात येते. आतापर्यंत 5 मृतदेह बाहेर काढल्याचं अग्निशमन दलाने सांगितलं. मात्र आणखीन काही जण आग लागलेल्या वाहनांमध्ये अडकले असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो. दरम्यान घटनास्थळावरून पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 20 जण जखमी असल्याची माहिती आहे. पुण्यातील रहदारीची आणि प्रसिद्ध अशा नवले ब्रिजवर भीषण अपघाताची घटना घडली आहे. 2-3 गाड्या एकमेकांवर आदळून झालेल्या अपघातानंतर घटनास्थळी मोठी आग लागली होती. या आगीत एका ट्रकने पेट घेतला. अपघातानंतर कंटेनरच्या मध्ये कार अडकली असून क्रेनच्या साहाय्याने ही कार बाहेर काढली जात आहे. अपघातातील जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे, अशी माहिती घटनास्थळावरून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. प्राथमिक माहितीनुसार 6 ते 7 जणांचा मृत्यू झाल्याचे समजते, तर अनेक जण जखमी आहेत. त्यामध्ये काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहितीही पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. प्राथमिक माहितीनुसार राजस्थान पासिंगचा लोडेड ट्रक साताऱ्याकडे मुंबईच्या दिशेने चालला होता. मात्र नवले ब्रिजवरील सेल्फी पॉईंटवर कदाचित त्याचा ब्रेक फेल झाला असावा, कारण त्याच्या ब्रेक फेलचे निशाण रस्त्यावर दिसून येत आहेत. ब्रेक फेल झाल्याने या ट्रकने इतरही वाहनांना धडक दिली. तसेच ट्रकने पुढे जाऊन कंटेनरला धडक दिली. मात्र त्या कंटेनरच्या अलीकडे असलेली कार ट्रक आणि कंटेनरमध्ये अडकल्याची माहिती घटनास्थळावरून पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. या धडकेत कारने पेट घेतल्यानंतर ट्रकलाही आग लागली आहे. ब्रेक फेल झालेल्या ड्रायव्हरचाही मृत्यू झाल्याचे समजते. सध्या अडकलेले लोक आणि वाहनांना बाहेर काढणं हे आमचे प्राथमिक काम आहे, असंही पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं.